इचलकरंजीतील डिकेटीई शिक्षण संस्थेत प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागात शिक्षण घेणाऱ्या 8 विद्यार्थ्यांनी फाउंड्री सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्व्हेजपासून टेक्स्टाईल ब्रिक नावाची वीट निर्मिती केली आहे. वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर पर्यावरणाला हातभार लावण्याच्या उद्देशानं आयडिया लॅबमध्ये बनवलेल्या या विटेचा बांधकामाला निश्चित फायदा होईल असा विश्वास विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे.
इचलकरंजीतील डीकेटीई शिक्षण संस्थेत राधिका लठ्ठे, पूजा पुणेकर, दर्शन पाटील, नीरव पिंपळे, अपूर्वा अरेकर, समीक्षा मालगावे, मानसी यादव, साक्षी कुंभार हे विद्यार्थी प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागात शिक्षण घेत आहेत. त्यांना फाउंड्रीच्या वेस्ट सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्वेज वेस्ट याचबरोबर टाकाऊ सिमेंट पोत्याचा वापर करून वीट बनवण्याची संकल्पना सुचली. त्यांनी प्राध्यापक दिग्विजय म्हामणे यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकामासाठीची वीट तयार केली आहे. त्यामध्ये सेल्वेज हे पॉलिस्टर असून सिमेंटची पोती पॉलिथिन आहेत. सेल्वेज हे वस्त्रोद्योगातील टाकाऊ साहित्य आहे आणि त्याचा पुनर्वापर हा खूप कमी असल्यानं त्याचा साठा वाढत आहे. पर्यावरणाचा समतोल न बिघडवता उपयोगी वस्तू कशी बनवता येईल याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केलाय. डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये फाउंड्री सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्वेज यातून साकारलेली ही वीट आता वापरात असलेल्या विटेपेक्षा जास्त मजबूत असून अत्यंत नाममात्र दरात मिळणार आहे. त्याचं वजन अर्धा किलो असून बारमाही वापरास अनुकूल आहे. या विटेचा बांधकामाला निश्चित फायदा होईल असा विश्वास विद्यार्थ्यांनी व्यक्त केलाय. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.